Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
ते पंजाबी म्हणून ते ग्राहक आले तर त्यांचं ते परवा पण येऊन गेले ना, ते परत सांगितलं ते आहे का, म्हणजे त्यांचं मीटर बंद आहे म्हणून त्यांनी सांगितले ना, तर त्यांनी बघा म्हणून सांगायला तर मग ते रजिस्टर बघायला लागलोय. ते एवढे दिवस झाले का आले नाही म्हणून त्यांनी हां का आले नाही तर का कधी आमचं मीटर बदलणार, बिल जास्त आलं तर कोण भरणार असं त्यांनी सांगायला लागले. मध्ये पण त्यांनी हां मग आता ते परत आले तर आमचं कधी कधी ते मीटरचं चेंज करून देणार आम्हाला. ते आले तर त्यांनी चौघं पाच जण म्हणजे त्यांचे.
अहो एकटा खंबीर आहे हो, त्याची टेन्शन घेऊ नका.
त्यांनी आले तर
मी कशाला बोलू, माझं मीटर बसवून द्या.
त्यांनी बोलत नाहीत मला.
अजिबात बोलणार नाही मी.
तुम्ही बसवून द्या म्हणतो.
नाही, मला मीटर बसवून द्या. अहो किती वेळा येऊन गेलो, मला तिचं उत्तर द्या तुम्ही.
हां.
मी बोलण्यासाठी तुमचा कामगार नाही किंवा तुमचा सेवक नाही आहे मी, पहिली गोष्ट.
आता कधी करणार असं असंच वेळ चाललंय त्यांनी म्हणाला.
हा, उद्याच्याला बिल वाढे आलं तर तुम्ही जबाबदार आहे का? मला उत्तर द्या आता, लिखित द्या मला तुम्ही.
त्यांनी काय म्हणतात लिखित द्या कधी.
अहो माझी एक गोष्ट आहे, द्या इकडे फोन द्या.
साहेब उद्या हां बोलतात साहेब.
साहेब नमस्कार, नितीन पंजाबी बोलतोय. तुम्ही माझी गोष्ट ऐका आता. तुम्ही एक महिना जर बिल भरलं नाही तर तुम्ही लोकांच्या लाईटी कट करता. हा, आम्ही बिल भरलो ना टायमावर. माझं बिल कधी पेंडिंग आहे का तुम्ही रेकॉर्ड चेक करा. त्याच्यानंतर तुम्ही मला आता उत्तर द्या की मी बिल भरल्यानंतर तुमची माणसं मला मीटर म्हणतात की अवेलेबल नाही आहे. का अवेलेबल नाही साहेब? शासनाकडे पैसा नाही आहे का? आहे का नाही साहेब? मला उत्तर पाहिजे. नाही साहेब ऐका ना, मी एक लहान व्यक्ती आहे, खूप गरीब माणूस आहे. एक मिनिट साहेब, हा. काय म्हणलं होतं तुम्ही? हॅलो, आता मला सांगा की तुमच्याकडं मीटर अवेलेबल आहे का नाही? नाही आहेत का? का साहेब? कारण आम्ही तर बिल टायमावर भरलेलं आहे. हा मग साहेब माझी एवढी विनंती आहे की मी कमीत कमी 1.5 महिना झाले तुमच्याकडे फिरतोय. तुमची माणसं मला आरेराईची भाषा करतायत साहेब. माझ्यासमोर पत्रकार थांबलेली आहेत. हा साहेब आता ऐका, तुमची माणसं मला आरेराईची भाषा करतात इथं आल्यानंतर. कारण ऐका, मी व्यापारी माणूस आहे, कमीत कमी एक एक महिना कमीत कमी 20-20 दिवस मी बाहेर असतो. मी आल्यानंतर मी तुमच्यापाशी येत असतो. हा, तर तुमची माणसं काय मला आरेराईची भाषा करतात, ही भाषा चांगली नाही.
साहेब, घटनेत मला पण अधिकार आहे माझं मत मांडण्याचं. कुठंतरी घटनेत बाबासाहेब आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला घटनेत अधिकार दिलेला आहे. मग साहेब, मला आता सांगा, माझं मीटर कधी बसेल? अवेलेबल नाही आहे साहेब तुमच्याकडे मीटर. साहेब, मग महावितरणला आम्ही पैसे दिलेले कुठे जातात साहेब? उत्तर हवं आहे आम्हाला. उत्तर देण्यासाठी तुम्ही नाहीये साहेब, उत्तर देण्यासाठी तुम्ही नाही आहे. कुंभार साहेब, तुम्ही बोलताय, स्वागत नगर एम.एस.ई.बी अधिकारी बोलताय तुम्ही. अच्छा, मग साहेब, मग मला बिल मागायला यायचं नाही हा? साहेब, लाईट कट करण्याचा पण अधिकार तुमच्याकडे नाही आहे माझ्या. हॅलो साहेब, मग लाईट कट करण्याचा पण अधिकार तुमच्याकडे नाही आहे. मी सामान्य नागरिक बोलतोय आज. हा, तुम्हाला लाईट कट करण्याचा पण अधिकार नाही आहे. तुमच्याकडे जर मीटर नाहीये ना साहेब, मग लाईट कट करायचा नाही अजिबात. साहेब, मी तुमचा नोकर नाहीये, मी तुमचा नागरिक आहे. हा, मी तुमचा नागरिक आहे. मी टॅक्स भरतो, मी लाईट बिल भरतो, म्हणून तुम्हाला आणि महानगरपालिका या शासनाला पगार भेटती. लक्षात घ्या. हा, लक्षात घ्या साहेब. मला फरक पडत नाही साहेब. केसेस झाले ते 353, 354, मला फरक पडत नाही साहेब. तुमचा स्पीकर ऑन आहे माझ्याकडे आणि समोर मीडिया थांबली आहे. हा, चार माणसं थांबले. तुम्ही काय बोलायला लागलो की मला संबंध नाहीये. साहेब, तुमचा संबंध आहे. तुम्ही जर मीटर बसवू शकत नाही ना, तर तुमचा अधिकार नाहीये की लाईट बिल कट करण्याचा, लाईट कट करण्याचा. साहेब, हॅलो, मग क्लिअर करा, तुम्ही लाईट कट करू शकता का नाही? Hello, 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 hello साहेब, तुम्ही ऐकायला लागलो पण हे बरं नाहीये. तुम्ही लाईट मला कधी, ते मीटर कधी बसवून देता हो, इतकं उत्तर द्या मला. माझी इच्छा आहे आता तुमच्याकडून ऐकायची. आता ऐका मित्रांनो, ही लाजीरवाणी गोष्ट आहे मित्रांनो. मी सोलापूरचा एक नागरिक आहे, जागरूक नागरिक आहे. महानगरपालिकेचा तर धिक्कार आहे मला, धिक्कार आहे. मी कोणाचा कार्यकर्ता आहे, कोणाचा नाही आहे तो भाग वेगळा, पण कधी मी चुकीच्या कार्यकर्त्यांना कधी मी संबोधित केलेलं नाहीये. आता ह्यांच्याच एमएसईबीचा माणूस इथं थांबलेला आहे. या ना भैया, लाजायला कशाला? साहेबांना बोला तुम्ही.
हॅलो साहेब.
आवाज यायला लागलाय तुम्हाला?
हॅलो साहेब, हॅलो.
अहो, लाज वाटली पाहिजे.
हा साहेब, त्यांनी
भाड खाते 200-200 रुपयासाठी हराम.
हा, त्यांनी बोलाले तर.
तुम्ही बोला.
हा साहेब, त्यांनी काय म्हणतात
मीटर मला कधी देतो ती तारीख सांगा.
मीटर कधी बसवतो
मी तुमचा नोकर नाहीये, तुम्ही माझे नोकर आहो.
हा, मीटर.
आम्ही टॅक्स भरतो म्हणून तुम्हाला पगार आहे.
तिने काय म्हणतात, सारखं सारखं मी आलो आता.
किती वेळेस आलोय? माझा बाप चार वेळेस येऊन गेलाय, आता मी पाचव्यांदा आलेलो आहे. मी तुमचा नोकर आहे का? कंप्लेंट का घेतलं नाही? बुक दाखवा साहेबाला.
असं म्हणतात त्यांनी हा.
बुक दाखवा ना साहेबाला. साहेब, तुमची बुक येऊन चेक करा सकाळी तुम्ही. तुमची माणसं किती बुक मध्ये एंट्री करते, काय करत नाहीत. पत्रकार माझ्या समोर आहेत. एक बी एंट्री नाही आहे माझ्या बापाच्या एंट्रीची. हा, मग साहेब, मी खोटं बोलतो का तुम्हाला? अहो साहेब, हा चिडलेला व्यक्ती बोलतोय, चिडलेला. ज्याच्या मनातून नाही, हृदयातून जो रोष निघतोय ना, तो हा व्यक्ती आहे नितीन पंजाबी. अहो साहेब, 100-200 साठी तुम्ही लाईट कापता, लाजीरवाणी गोष्ट आहे. पण आज ज्याचं बिल नाही तो स्वतः व्यक्ती येतोय की साहेब, माझं मीटर बंद आहे, तुम्ही मीटरचं काम करा. हा व्यक्ती तुम्हाला हात जोडून बोलतोय, तरी तुम्ही त्याची किंमत करत नाही. विचारा तुमच्या व्यक्तीला, तुमच्या रजिस्टरला एंट्री आहे का माझी? बोलो, बात करा, बोला तुम्ही.
हॅलो साहेब. हा, त्यांचं ते बघितलं पूर्ण, ते नाहीच आहे मग.
एंट्री आहे का नाही ते सांगा हो. एंट्री आहे का नाही ती सांगा.
हा हा तेच आहे.
एंट्री आहे का नाही ती सांगा.
एंट्री ना ते एंट्री रजिस्टरला एंट्री नाही.
आहे का नाही ते सांगा. का नाही आहे? लोक 200-200 रुपये घेते तिथं. लाज वाटली पाहिजे तुमच्या लोकांना.
मग तेच त्यांनी म्हणतात तुम्ही.
मला मीटर कधी देत होते आता सांगा, नाही तर इथं आत्मदहन करतो मी उद्या सकाळी येऊन. मला मीटर कधी देतो सकाळी तुम्ही दारात? माझा बाप चुतिया का तुमच्या दारात यायला? साहेब, माझे वडील चारदा येऊन गेलेत. माझा बाप नाही आहे साहेब. कधी देतो मला ती मीटर? आता तारीख सांगा साहेब. साहेब, मी बिल भरतो ना.
लेखी घे.
लेखी द्या. मी सकाळी येतो, माझे चार कार्यकर्ते येतील नाही 40 येतील. मला लेखी द्या. मला एका शब्दावर लेखी द्या. अहो साहेब, तुमचे लोक भाड खातेत, भाड. कुठं कुठं आकडे टाकलेत ना, मला माहिती आहे ती. तुम्हाला माहिती आहेत का कुठं कुठं आकडे टाकले ते? कशाला बोलायला लागलो साहेब? मंथली कोणाकोणाला येत आहे, मंथली कोणाकोणाला येत नाही, मला ते सगळं माहिती आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी कधी कोणाच्या वाटेला रॉंग जात नाही. मी सगळ्यात चांगल्याला चांगला, वाईटला वाईट आहे. अहो साहेब, कोरोनामध्ये मी घाबरलेलो व्यक्ती नाही. अहो साहेब, आज माझ्यावरती अनुभव आलाय म्हणून मी तुम्हाला बोलायला लागलोय. अहो, तुमच्या इथं ऑफिसला एक व्यक्ती नसते, अर्धा तास आधी पूर्ण शटर बंद होतं. खरे का खोटे? पूर्ण शटर बंद होतं का नव्हतं? शटर बंद होतं का नव्हतं?
बंद होतं म्हणजे.
हा, एक मिनिट ऐका साहेब, तुमच्या व्यक्तीच्या तोंडातून ऐका. तुमचं पूर्ण 90% काय काम करायला तो?
कामासाठी. नाही, फ्यूज बीज गेलं तर बंद करून जातात ना.
कुठलं? एक मिनिट, फ्यूज कुठं गेलं?
नाही, आता कुठं?
नाही नाही, आता मी जाताना 90% शटर बंद होतं का नव्हतं? इतकं उत्तर द्या मला. व्हिडिओ आहे साहेब माझ्याकडे, देऊ का आता पत्रकाराला? होतं का नव्हतं?
नाही,
90% शटर बंद होतं का नव्हतं?
आता मगाशी तर सर.
होतं. माझ्याकडे व्हिडिओ आहे साहेब, माझ्याकडे व्हिडिओ आहे, फोटो आहे ती. देऊ का तुम्हाला? देऊ का पत्रकाराला? समोर आहे पत्रकार, व्हिडिओ काढायला लागले.
फ्यूज बीज घालायला गेले सगळेजण जातात तो.
साहेब.
असं आहे ना.
हॅलो कुंभार साहेब, 100%, 90% तुमचं शटर बंद होतं. मी जाताना व्हिडिओ काढलाय, माझ्याकडे व्हिडिओ आहे साहेब. तुम्ही मला फक्त सांगा, दाखवा, मी पत्रकारांना दाखवतो. हा, मी त्याच्यावर बोलत नाही. बंद होतं का नव्हतं? बंद होतं का नव्हतं तेवढं उत्तर द्या मला.
नाही, बंद आहे.
होतं का नव्हतं? होतं का नव्हतं?
नाही, बंद आहे.
होतं का नव्हतं तेवढं उत्तर द्या.
हा, होतं.
का होतं?
कुठलं?
का होतं शटर बंद?
कधीच म्हणा तुम्ही.
MSEB office, doctor आणि पोलीस चौकी हे तीन शटर कधीच बंद राहू शकत नाही. ते घटनेत लिहिलेलं आहे.
नाही, वीस गेलं तर हो.
ऐका. अहो साहेब, हे घटनेत लिहिलेलं आहे, हे घटनेत लिहिलेलं आहे. हे शटर कधी बंद राहू शकत नाही, लक्षात ठेवा. साहेब, बरोबर आहे का?
बरोबर.
साहेब, तुमची माणसं आतमध्ये ना शटर बंद करून जेवण करायला लागली. कुठं काय प्रॉब्लेम झाला तर कोण जिम्मेदार आहे मला सांगा. आज माझ्यासोबत निसार सय्यद आहे. तर आहे तर साहेब, निसार सय्यद आहे, समोर आहे ना. अहो साहेब, आम्ही दोघंच गाडीवर होतो. आम्ही जाताना इथला व्हिडिओ काढलाय, माझ्याकडे व्हिडिओ आहे. मी तुम्हाला दाखवू का 15 मिनिटाचा व्हिडिओ?
म्हणजे
बंद होता, अक्षरशः बंद होता शटर. इथं होतं का मित्र? होतं का इथं? होतं का? होतं का नव्हतं? खरं बोल. होतं तर होतं.
अहो, किती वाजता होतं ते तर सांगा की मला.
15 मिनिट आधी, अर्धा तास आधी, अर्धा तास आधी.
कुठं अर्धा तास खाली?
होतं का नव्हतं?
अर्धा नव्हतं, अर्धा तासापूर्वी कुठं होतं?
होतं का नव्हतं? नव्हतं. ठीक आहे साहेब, मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो. आणि जर ऐका साहेब, आज मी पत्रकार परिषद बोलायला लागलो, जर त्या व्हिडिओत जर तुमच्या माणसांचं शटर बंद असेल तर जेवढी माणसं होती ना ड्युटीला तेवढ्यांना सस्पेंड करायचं तुमचं काम साहेब. साहेब, हा नितीन पंजाबी बोलतोय हा. तेवढ्यांना सस्पेंड करायचं तुमचं काम. भैया, तू पण त्याच्यात अडकू नको. होतं का नव्हतं ती बोल.
होतं. हा, होतं.
होतं ना? मग बोल.
अर्धा तास, एक तास.
होतं का नव्हतं ती बोल.
हा साहेब.
तुझं ऐकायला शेट्ट्या मी इथं थांबलो नाही. बंद होतं ना?
हा.
इथं थांबलो नाही. बंद होतं ना?
हा.
ती बोल.
हॅलो साहेब.
तुझं बंद होतं ना?
हॅलो.
बंद होतं का नव्हतं?
हा साहेब, ते 4-5 म्हणजे 7 म्हणजे एका टायमाला बंद बंद करून.
काय 7, 8, 9. अरे
हा साहेब.
कारण मी मानतो फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. हा sir, okay okay sir, good night, good night. जय महाराष्ट्र साहेब. ये बाई. उद्याच्याला माझं जर मीटर नाही बसलं, उद्या रात्री दगडफेक करतो. तुला आत्ता बी सांगून चाललोय, त्या साहेबाला आधी सांग पंजाब येऊन गेला म्हणून.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.